उदय सामंतांनी पालकमंत्री पदावर प्रतिक्रिया दिलेली आहे. दोन जिल्ह्यांचा प्रश्न आहे, लवकरच निर्णय होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे.
मंत्रिमंडळाचा विस्तार झाला.
पालकमंत्री रामदास कदमांनी गोगावलेंचं समर्थन केलेलं आहे.
काही दिवस थांबून.
गोगावलेंची भूमिका चुकीची नाही, आमचे आमदार जास्त आहेत, त्यामुळे सुनील तटकरे यांनी मनाचा मोठेपणा दाखवला पाहिजे असं विधान रामदास कदमांनी केलंय.
मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. काही दिवस थांबून.
रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदाचा वाद लवकरच मिटेल. मुख्यमंत्री जो निर्णय घेतील तो मान्य आहे. दगड फक्त फळ येणाऱ्या झाडाला मारलं जातात अशी प्रतिक्रिया सुनील तटकरेंनी दिली आहे. दोन्ही शिवसेना एकत्र येण्यावर उदय सामंतांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. ज्या गावाला जायचं नाही तर त्या गावाचा पत्ता कशाला विचारायचा, त्यांनी आमच्यावर खूप टीका केली, आता एकत्र येणार नाही असं विधान सामंतांनी केलंय. दोन्ही शिवसेना एकत्र येण्यावर भाजप खासदार नारायण राणेंनी प्रतिक्रिया दिलेली आहे. माझ्या मते दोन्ही शिवसेना एकत्र येऊ शकत नाहीत असं वक्तव्य राणेंनी केलंय.
दिवाळी दसरा म्हणतो आपण ना, दसरा हा
दोन पक्षांनी एकत्र यावं न यावं हा त्यांचा अंतर्गत भाग आहे. संजय शिरसाट मंत्री आहेत, प्रवक्ते आहेत, त्यांची भूमिका ही पक्षाची भूमिका आहे का याबद्दल एकनाथ शिंदे किंवा त्यांचे नेतेच सांगू शकतील असं विधान राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंनी केलंय. बजेटवरून आदित्य ठाकरेंनी सरकारवर टीका केली आहे. बीएसटीला मदत करणं गरजेचं आहे. एमएमआरडीएला साडेपाच हजार कोटी देण्याऐवजी बीएसटीला देणं आवश्यक आहे असं आदित्य ठाकरे म्हणाले. केंद्रीय अर्थसंकल्पाचा मंत्री दादा भुसे यांनी स्वागत केलेलं आहे.
माझी आपल्याला विनंती आहे, यापूर्वी आरबीआय कधी होती, ती किती कालावधीमध्ये सुरू झाली?
देश पातळीवर शालेय शिक्षणासाठी भरीव तरतूद केल्याबाबत केंद्र सरकारचे आभार मानण्यात आले. तसंच शेतकरी आणि सर्व घटकांसाठी सकारात्मक निर्णय घेतल्याचंही भुसे म्हणाले.
आपल्याला कोण विचारणार आहे?
जितेंद्र आव्हाडांनी बजेटवरून अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांच्यावर टीका केलेली आहे. निर्मला सीतारमण यांचे अर्थव्यवस्था सुरळीत करण्यासाठीचे प्रयत्न यशस्वी झालेले दिसत नाहीयेत. आजही अर्थव्यवस्थेचे तीन तेरा वाजलेले आहेत असं विधान आव्हाडांनी केलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं मुख्य मुखपत्र असलेल्या सामनातून एकनाथ शिंदे आणि अजित पवारांवर टीका करण्यात आली. बहुमत असूनही राज्य अस्थिर आहे आणि याला कारण फडणवीस शिंदे यांच्यातील विसंवाद असल्याचं सामनातून म्हटलंय. पुन्हा मुख्यमंत्री केलं नाही म्हणून शिंदे नाराज असल्याची टीकाही सामनामधून करण्यात आली आहे. सामनावर होणाऱ्या टीकेवरून आदित्य ठाकरेंनी प्रतिक्रिया दिली आहे. पंचवीस वर्ष पदावर राहून मजा मस्ती केली, जे पचवू शकले नाही ते तिकडे पळाले, ते गद्दार लोक आहेत, त्यांनी आमच्यावर बोलू नये अशा शब्दात आदित्य ठाकरेंनी सुनावले. शिवसेना नेते उदय सामंतांनी संजय राऊतांवर सडकून टीका केली आहे. त्यांच्या पत्रकार परिषदेवर मी ग्रंथ लिहिणार आहे असं सामंत म्हणाले. संजय राऊत ज्या बातम्या देत देतो देतात त्या सगळ्या खोट्या असतात, दिशाभूल करणाऱ्या असतात अशी टीका भाजप नेते खासदार नारायण राणेंनी संजय राऊतांवर केली आहे. एक दिवशी त्यांना आम्ही चांगलं बोलायला शिकवू असा टोलाही राणेंनी लगावलाय.
काळी जादू काळी जादू म्हणताय ना, देवेंद्र फडणवीस सध्या मुख्यमंत्र्यांच्या.
नवी दिल्लीत प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी आप सरकारवर हल्लाबोल केलाय. केजरीवालांनी अकरा वर्ष दिल्लीला बर्बाद केलं, आता जनतेला डबल इंजिन सरकार पाहिजे असं मोदी म्हणाले.
दिल्लीत भाजपला मतदान करा असं खासदार उदयनराजे भोसले यांनी आवाहन केलंय. तसंच भारताला पुढे घेऊन जाण्याचं काम मोदी करतायत असंही उदयनराजे म्हणाले. दिल्ली विधानसभेसाठी शिवसेनेच्या खासदारांकडून दारोदारी जात भाजपचा प्रचार सुरू आहे. मतदारांच्या भेटीगाठी खासदार घेतायत. भाजपचे रा-, राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी केलेल्या आवाहनानंतर भाजपचे मित्रपक्ष म्हणून शिवसेनेचे नेते दिल्लीमध्ये गृहसंकुल प्रतिष्ठित नागरिक यांच्याशी संपर्क साधतायत. पत्रकार परिषदेत सपा खासदार अवधेश प्रसाद यांना अश्रू अनावर झालेत. अयोध्येतील तीन दिवसांपासून बेपत्ता असलेल्या मुलीचा मृतदेह शेतात सापडल्याच्या मुद्द्यावर बोलताना ते भावूक झाले. मला लोकसभेत जाऊ द्या, मी पंतप्रधान मोदींशी बोलेन, जर न्याय मिळाला नाही तर मी सभागृहाचा राजीनामा देईन असं अवधेश प्रसाद यांनी म्हटलंय. स्वयंविकासाच्या माध्यमातून मुलुंडमधील आर्यवर्त इंद्रप्रस्थ सोसायटीचा पुनर्विकास करण्यात आलाय. आज या इमारतीतील रहिवाशांना पालकमंत्री आशिष शेलार यांच्या हस्ते सोसायटीच्या चावीचं वाटप करण्यात आलं.
माझ्याकडे ज्यावेळेला शिवसेनेचे ज्येष्ठ नेते रामभाऊ होते,
दोन पक्षांनी एकत्र यावं न यावं हा त्यांचा अंतर्गत भाग आहे. संजय शिरसाट मंत्री आहेत, प्रवक्ते आहेत, त्यांची भूमिका ही पक्षाची भूमिका आहे का याबद्दल एकनाथ शिंदे किंवा त्यांचे नेतेच सांगू शकतील असं विधान राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी केलंय.
माझ्याकडे ज्यावेळेला शिवसेनेचे ज्येष्ठ नेते रामभाऊ होते.
चंद्रपुरात सकल हिंदू समाजाकडून शहरातून रॅली काढण्यात आली. स्थानिक शिवाजी महाराज चौकात छत्रपतींच्या भव्य भित्तिशिल्पाला भेट देत नितेश राणेंनी महाराजांची आरती केली आहे. पोषण आहारातील घोटाळ्यावरून आदित्य ठाकरे मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिणार आहेत. साखर कारखान्यांना राजकारण्यांना त्याची त्यांची थकबाकी क्लिअर करण्यासाठी मदत मिळते, मात्र पन्नास कोटी रुपये सात्विक पोषण आहारासाठी देऊ शकत नाहीत असा सवाल आदित्य ठाकरेंनी उपस्थित केलाय.
आपल्याला कोण विचारणार आहे?
पोषण आहारावरून आव्हाडांनी केलेल्या टीकेला शालेय शिक्षण मंत्री दादा भुसेंनी प्रत्युत्तर दिलंय.
ना मुख्यमंत्री तुम्ही ऐकता, ना मुख्यमंत्र्यांचा सन्मान ठेवता, ना तुम्हाला महाराष्ट्राच्या धर्माबद्दल काय माहिती?
विद्यार्थी, पालक आणि या क्षेत्रात काम करणाऱ्यांच्या काय प्रतिक्रियांची माहिती घ्या.
माझी आपल्याला विनंती आहे,
वर्षातून दहा ते पंधरा दिवस अंडी दिली होती, मात्र याबाबत पालक आणि इतरांच्या तक्रारी आहेत.
यापूर्वी अंडी कमी होती, ती स्थिती कालावधीमध्ये सुरू झाली.
त्या व्यतिरिक्त दर शनिवारी मिश्रांना भोजन देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे असं भुसे म्हणाले.
आपल्याला कोण विचारणार आहे? ना मुख्यमंत्री तर तुम्ही ऐकता, ना मुख्यमंत्र्यांचा सन्मान ठेवता, ना तुम्हाला महाराष्ट्राच्या.
धुळ्यात जीबीएस आजारासंदर्भात नियोजन समितीच्या बैठकीदरम्यान महत्त्वपूर्ण चर्चा पार पडली. यावेळी टास्क फोर्सची स्थापना करण्याचे निर्देश आरोग्य विभागाला देण्यात आले. राज्याचे पणन आणि राजशिष्टाचार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांनी हे निर्देश दिले. राज्यातील अठ्ठ्याहत्तर पूर्णांक चाळीस टक्के शाळांमध्ये संगणक सुविधा उपलब्ध असून विद्यार्थ्यांमधील वाचन आणि गणितीय क्रियांमध्येही प्रगती झाल्याची माहिती शालेय शिक्षण विभागानं दिली आहे. प्रथम एज्युकेशन फाउंडेशन या संस्थेनं शाळा सर्वेक्षणाचा अहवाल प्रकाशित केलाय. या अहवालाबाबत काही मुद्दे स्पष्ट करण्यात आले. डोंबिवलीत पाचवी ते दहावीच्या मुलांच्या विद्यार्थ्यांसाठी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये एकशे त्र्याण्णव देशांच्या ग्लोबल करन्सी, पोस्टल स्टॅम्प, विज्ञान प्रदर्शन आणि पोस्टर स्पर्धांचा समावेश होता. प्रदर्शनासाठी त्रेपन्न शाळांमधून तीस हजार मुलांनी सहभाग घेतला.
सांगलीतील बहे ग्रामपंचायतीनं ईव्हीएम ऐवजी मतपत्रिकेवर निवडणुका घ्याव्यात असा ठराव केलाय. त्याचबरोबर या ठरावाचं पत्र इस्लामपूरच्या तहसीलदारांकडे देण्यात आलंय. ईव्हीएमवरील निवडणूक प्रक्रिया संशयाच्या फेऱ्यात अडकल्यानं निवडणुका मतपत्रिकेवर घेण्याची मागणी करण्यात आली आहे. मुंबई नाशिक महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. त्यामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. जवळपास तीन ते चार किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. बीएससी नर्सिंग, सामान्य परिचर्या आणि जीएनएम अभ्यासक्रमाच्या प्रवेश परीक्षेचे अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे. अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत या परीक्षेसाठी अर्ज सादर करता येणार आहेत. तर यंदा सीईटी परीक्षा सात एप्रिल आणि आठ एप्रिलला घेण्याचं नियोजन करण्यात आलं आहे.
Government schemes.
अर्थमंत्री निर्मला सीतारमण Raman यांनी अर्थसंकल्पात भाड्यावरील टीडीएसची वार्षिक मर्यादा वाढवण्याची घोषणा केली आहे.
A national mission on high yielding aimed at strengthening research ecosystem, two, targeted development and propagation of seeds with high yield, pest resistance.
भाड्यातून कमावलेल्या पैशांवरील करारासंदर्भात मर्यादा करासंदर्भातील मर्यादा ही दोन लाख रुपयांवरून सहा लाख रुपये करण्याचा प्रस्ताव सरकारनं ठेवला आहे. मुंबईतील तापमानात उद्या तेरा अंशांपर्यंत विक्रमी घसरण होणार आहे. नवीन वर्ष सुरू झाल्यापासून मुंबईतील थंडीत वाढ झालेली आहे. तर पुढील दोन दिवसात तापमानात मोठी घसरण होण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. मुंबईतील बहुतांश भागात हवेची गुणवत्ता अद्याप चिंताजनक पातळीवर आहे. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या समीर ॲपवर नोंदवलेल्या आकडेवारीनुसार मुंबईच्या हवेची गुणवत्ता मध्यम श्रेणीत नोंदवली गेली आहे. तर कुलाबा आणि बोरिवलीत चांगल्या हवेची नोंद झाली आहे.